नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणीनो, कसं आहे, मी सकाळी आलो कापूस याच्यासाठी, तर सुमित्र याचेच आहे, तर मी आलो आता हे लाईव्ह केला होता आपल्या या चॅनलवर. तर कसं आहे, आपलं चॅनल सध्या डेड होऊ नये आपलं हे सुद्धा चॅनल, आणि आपले लई चॅनल डेड झाले भावांनो. आपल्या नशिबाने काही आपल्याला साथ नाही दिली, आपण खूप कष्ट केले, भोगले जीवन, पण साथ नाही दिली भावांनो. माझ्या जीवनातली एवढी खराब कथा आहे भावांनो, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडल्यास नका लाईक करू. फक्त पाच दहा मिनिटात दहा पंधरा मिनिटात होऊन कदाचित हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा भावांनो. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. मग लागतं तुमच्या मनातल्या शंका ज्या आहे त्या आपल्या सांगा तुम्ही कमेंटमध्ये. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा भावांनो. तर कसं आहे भावांनो, पुढच्या तेच मागच्या शाणा याप्रमाणे माग माझ्या जीवनात जे जे काही भोगलं ते तुम्हाला भोगू न भोगायला लागू नये कदाचित. कारण तर असू शकते माझ्यासारखे तुम्ही सुद्धा असू शकते. जीवनामध्ये तुम्ही सक्सेस होता होता खाली आपटता, तर खाली काऊन आपटलो आपण हे सर्व मी तुम्हाला सांगतो. कारण तर जीवन कसं आहे भावांनो, प्रत्येकाला वाटते का सुख आपलं जीवन सुखाचं व्हायचं व्हावं किंवा आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा व्हावा असं कोणाला वाटत नाही, सांगा तुम्ही. प्रत्येकाला वाटते भावांनो, पण कधी कधी नशीब आपल्याला आपल्याला साथ देत नाही भावांनो. तर त्याचा कारणीभूत काय आहे ते सर्व काही मी तुम्हाला सांगतो भावांनो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहता भावांनो, सांगतो पाहता. असं आहे, माझ्या जीवनाची सुरुवात कशी झाली भावांनो, तशी अनेक गोष्टीने झाली माझ्या जीवनाची सुरुवात. पण तिथं मी एक यूट्यूब चॅनल काढलं होतं दोन हजार सोळा साली. त्याच्या पहिले मी शेती पाहत होतो. मी पहिलं शेती पाहिली होती, शेती आपली खराब झाली होती, त्यामुळे मी आहे ना बकऱ्या घेतल्या. बकऱ्यामध्ये काही तेवढं मनात असं हे नाही वाटलं, मग नाही थोडंसं होतं बकऱ्यामुळं, पण काय बकऱ्या चारायच्या म्हणलं आपला दिमाग कसा आहे म्हणलं, आपण लेखक माणूस आहे म्हणलं, आपल्याला कोणी नॉलेज आहे म्हणलं, आपण काय बकऱ्या चारायच्या म्हणलं, हे मानसिकता मनामध्ये आल्यामुळे मी एक यूट्यूब चॅनल काढलं मार्गदर्शन गुरुजी नावाचं. आणि त्या चॅनलवर मी खरंच सक्सेस झालो होतो भावानं. साडेचार लाख मला सबस्क्रायबर भेटले होते. आरोग्याची माहिती सर्व जगापर्यंत पोहोचत होती. त्या चॅनलवर मी आरोग्याचे व्हिडिओ टाकत होतो तेव्हा माझ्या चॅनलला अडीच अडीच लाख व्ह्यूज भेटत होते. माझे व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये जात होते. रात्री व्हिडिओ टाकला, सकाळी माझा व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये गेला. असे किती म्हणजे पाच चार पाच व्हिडिओमध्ये गेले ट्रेंडिंगमध्ये भावांनो. तर आपलं तेव्हा बरं होतं आपलं जीवन, सुखी समान जीवन, चांगली झोप लागेल सुखात समाधानाची. त्या आणि तुम्हाला माहीत आहे, जेव्हा मी मार्गदर्शन गुरुजी चॅनल चालवायचो तेव्हा मी खोपडीमध्ये राहतो. पंधरा वर्ष मी भावांनो खोपडीमध्ये राहतो. इकून राहिलो राहिलो इकून साप ये तिकून साप जाय, खाली उंदराचे दरं, त्याचा पाय फसे, खराब कंडिशन काढल्या भावांनो मी. आणि रात्री झोपामध्ये असताना अंगावर सापसुद्धा येई भावांनो. हां, ते जाऊ दे, आता अनेक गोष्टी आहेत ह्या सापकामध्ये येतं. पण मी सक्सेस झालो कसं सांग सांगतो पहा, आणि अंग आलो कसं हे तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. आता यूट्यूब चॅनल चालवता चालवता मग एक मी घर बांधायचं ठरवलं. एक पुढ पहिली पायरी मी सक्सेस मिळाल्यानंतर आपल्याला कसे तीस हजार महिना भेटायला लागला ना. घर बांधलं तर आम्हाला पंधरा वीस भेटे, नंतर बांधता बांधता तीसपर्यंत गेलं. पण कसं झालं भावानं, घर बांधता बांधता मी तीसपर्यंत गेलो आणि अचानक खाली आलो. काहून? आता कसं आहे, घर बांधणं म्हणलं तर कामधामं आपल्याला करावंच लागते, काही ना काही ना कारणानं आपल्या हातभार लावाच लागते. एक दीड महिना मी घराला हातभार लावला लावला तर चॅनल चॅनलकडं झालं आपलं दुर्लक्ष. हेच झालं भावानं नियम, हेच झालं का म्हणते, त्यामुळेच हे होऊन गेलं. म्हणजे आता बांधता बांधता आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाही गेले, बस त्याच निमित्तानं आपलं चॅनल झालं डेट, लोकांपर्यंत आपल्या सूचना पोहोचण्या पोहोचण्याच्या नाही झाल्या. म्हणजे यूट्यूब कसं आहे, रेग्युलर जो काम करते भावांनो त्याचा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचते आणि जो खंड पाडते रेग्युलरमध्ये खंड पाडते त्याचा निकालच लागते. असा नियम आहे यूट्यूबचा भावांनो. खंड पाडायला जमत नाही भावांनो, यूट्यूबमध्ये कंटिन्यू काम पाहिजे. झालं निमित्त, थेट निमित्त झालं, निकाल लागला माझ्या जीवनाचा. मी भावानं वर गेलो आणि खाली आपटलो, का करू आता मग. आणि खाली आपटलो तेव्हापासून आता मग मग मी असं ते लई चॅनल काढले. आता हे एक तुम्ही पाहता, हे एक चॅनल काढलं, हे आपलं चॅनल बरं चालले भावानं. पण यूट्यूबनं कसं काढलं, ते शॉर्ट व्हिडिओ काढले, शॉर्ट व्हिडिओ पंधरा सेकंदाचे शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागलो, कमाई लवकर चालू होते म्हणलं. गेल्या वर्षी बी शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागलो, याच्यावर शॉर्ट व्हिडिओनं आपल्याला सबस्क्रायबर भक्कम भेटले, पण कोण्या कामाचे, आपले मोठे व्हिडिओ अजिबात पाहिजे नाही. म्हणून याला हे चॅनल आपलं तोच झालं भावांनो. एवढं दुःख वाटते, ज्याच्यात जळते त्यालाच कळते भावांनो. भयानक दुःख वाटते भावांनो. किती वेळ मी या चॅनलवर रडलो, तुम्हाला माहीत आहे ही गोष्ट. खराब कंडिशनमध्ये गेलो मी भावांनो. अशी वेळ कोणावर येऊ नये भावांनो. हां, म्हणून म्हणतो भावांनो, तुम्हाला काय वाटते या व्हिडिओबद्दल तुम्ही सांगा या या कमेंटमध्ये. आणि आमचे गावाकडचे vlog पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा भावांनो, लाईक करा, कमेंट करून सांगा का वाटते तुम्हाला. पण जास्तीत जास्त सपोर्ट करा भावांनो. आणि जर तुम्हाला वाटत असेल, जर असे आमचे गावाकडचे vlog कोणाला आवडत असेल तर कृपया तुम्ही त्या भावाला हा व्हिडिओ शेअर करा भावांनो, त्यांनी संपूर्ण व्हिडिओ पाहायला पाहिजे. पाहता भावांनो आमचा व्हिडिओ. धन्यवाद, नमस्कार जी.